तरुण तडफदार युवा नेतृत्व, युवा उद्योजक बाबाभाई यांचा वाढदिवस त्यांचे समर्थक व हितचिंतकांकडून मोठ्या उत्साहात तसेच विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला असून किनवट तालुक्यातील वेगवेगळ्या पक्षातील नेते मंडळी व सामाजिक क्षेत्रातील दिग्गज नेत्यांनी बाबाभाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. समता नगर येथील रहिवासी, बाबा ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक, युवा नेते, युवा उद्योजक बाबाभाई यांनी समाजसेवेच्या माध्यमातून किनवट शहरासह तालुक्यात वेगळी ओळख निर्माण केली. 2 जुलै 2024 रोजी त्यांचा वाढदिवस असून बाबाभाई मित्र मंडळाने हा वाढदिवस मोठ्या उत्साहात व वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला. सकाळी 11 वाजता बाबा ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड येथे त्यांच्या शेकडो हितचिंतक व समर्थकांनी केक कापून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत अतिउत्साहात वाढदिवस साजरा केला. यानिमित्त बाबा ॲग्रो इंडस्ट्रीज परिसरात वृक्षारोपण करण्यात आले असून संथागार वृद्धाश्रमात बाबाभाई यांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आले. वाढदिवसाचे औचित्य साधून वेगवेगळ्या पक्षातील नेते, कार्यकर्ते, सामाजिक संघटनातील दिग्गज नेत्यांनी बाबाभाई यांचे अभिष्ट चिंतन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. किनवट नगर परिषदेच्या निवडणुकीतील किंगमेकर म्हणून बाबाभाई यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेली भरगच्च बॅनरबाजी तसेच विविध पक्षातील नेते मंडळी व कार्यकर्त्यांकडून होत असलेला अभिनंदनाचा वर्षाव पाहता आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीत ते स्वतः उतरणार असल्याचे सांगण्यात येत असून नगराध्यक्ष पदाचे दावेदार असल्याची चर्चा होत आहे.